प्रक्षेपण आपल्या आवडत्या गजर किर्तनाचा या YouTube चॅनलवर.
तुम्ही विश्वनाथ, तुम्ही विश्वनाथ, तुम्ही विश्वनाथ, तुम्ही विश्वनाथ,
तुम्ही विश्वनाथ, तुम्ही विश्वनाथ, तुम्ही विश्वनाथ, तुम्ही विश्वनाथ,
तुम्ही विश्वनाथ, तुम्ही विश्वनाथ, तुम्ही विश्वनाथ, तुम्ही विश्वनाथ,
तुम्ही विश्वनाथ, तुम्ही विश्वनाथ, तुम्ही विश्वनाथ, विश्वनाथ, तुम्ही विश्वनाथ.
पाया पडिलो
ते थोडा करा
ते थोडी
अनाथ, दीनरंक मी अनाथ, कृपा करा लते थोडी, कृपा करा, कृपा करा लते थोडी.
तुम्ही विश्वनाथ, तुम्ही विश्वनाथ, तुम्ही विश्वनाथ,
तुम्ही विश्वनाथ, तुम्ही विश्वनाथ, तुम्ही विश्वनाथ, तुम्ही विश्वनाथ, तुम्ही विश्वनाथ.
दीनरंक मी अनाथ, दीनरंक कृपा कराल ते थोडे, कृपा कराल ते थोडे, कराल ते थोडे.
दीन रंक मी अनाथ, दीन रंक मी अनाथ, दीन रंक मी अनाथ, दीन रंक मी अनाथ,
कृपा कृपा
कराल
पाया पडिलो बराडी पाया पडिलो बराडी, पडिलो बराडी, पडिलो बराडी, हे पाया पाया पडिलो बराडी,
पाया पडिलो बराडी, पाया पाया पडिलो, पाया पाया पडिलो बराडी, पाया पडिलो, पाया पडिलो, पाया पडिलो, पाया पडिलो, हा पाया पडिलो.
पाया पडिलो बराडी, पाया पडिलो, पाया पडिलो
पाया पडिलो, पाया पडिलो, पाया पडिलो, पाया पडिलो, पाया पडिलो,
विठ्ठल विठ्ठल विठ्ठल
विठ्ठल पुंडलिक वरदार विठ्ठल, श्री ज्ञानदेव तुकाराम, पंढरीनाथ भगवान की, माऊली ज्ञानेश्वर महाराज की, जगद्गुरु तुकाराम महाराज, श्री संत हरी बाबा, छत्रपती शिवाजी महाराज, धर्मवीर संभाजी महाराज, राजमाता अहिल्यादेवी माते, जय बजरंगबली हनुमान की, भारत माते की जय, नगदेश्वर महाराज की जय, हर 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 महादेव. विठ्ठल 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 विठ्ठल. तुम्ही विश्वनाथ, तुम्ही विश्वनाथ, दिनारंक मी अनाथ, कृपा कराल ती थोडी, पाया पडिलो बराडी. काय उणे तुम्हा पासी, काय उणे तुम्हा पासी, मी तो अल्पची संतोषी, कृपा कराल ती थोडी, पाया पडिलो बराडी. तुका मने देवा, तुका मने देवा, काही भातुके पाठवा, कृपा कराल ती थोडी, पाया पडिलो बराडी. विठ्ठल विठ्ठल विठ्ठल. दादा, क्लिअर आवाज आला पाहिजे सगळ्यांना, क्लिअर आवाज गेला पाहिजे, खनखन नाही गेला पाहिजे. महायुग पीठे तटे भीमरत्यम वरं पुंडलिकाय धातुं मुनीन्द्रं समागत तिष्ठन्तमानन्दकन्दं परब्रह्मलिंगं भजे पांडुरंगं. पांडुरंगा करू प्रथम नमन, पांडुरंगा करू प्रथम नमन.
पांडुरंग करू प्रथम नमन, पांडुरंग करू
दुसरे चरण संताची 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 या हो, दुसरे चरण संताची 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 या, त्यांच्या कृपादाने कथेचा विसारू, त्यांच्या कृपादाने कथेचा विसारू.
दुसरे चरण संताची, दुसरे चरण संताची संताची संताची.
पांडुरंगा करू प्रथम नमन, दुसरे चरण संताची, त्यांच्या कृपादाने कथेचा विस्तारू. बाबाजी सद्गुरु दास तुका. नमो सद्गुरु तुकया ज्ञानदीपा, नमो सद्गुरु सच्चिदानंद रूपा, नमो सद्गुरु भक्त कल्याण मूर्ती, नमो सद्गुरु भास्करा पुणकीर्ती. ओम नमो ज्ञानेश्वरा, करुणा करा दयाळा, तुमचा अनुग्रह लादलो, पावन झालो चराचरी. मी कला कुसरी काहीच नेन बोलतो वचने, अतिभाविका एका जनार्दनी तुमचा दास, त्याची आस पुरवावी. जयांचे केलिया स्मरण, होय सकळ विद्येचे अधिकरण. तेची वंदू श्रीचरण श्री गुरूंचे, ते नमस्कारुणी आता. विठ्ठल विठ्ठल
विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल
विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल.
विठ्ठल
तुम्ही विश्वनाथ दिनरंक मी अनाथ, कृपा कराल ती थोडी, पाया पडिलो वराडी. प्रस्तुत प्राप्त प्रसंगी कीर्तन रूपी सेवेकरता घेतलेला अभंग जगमान्य जगद्गुरु वैराग्याचे मूर्तिमंत पुतळे श्री संत तुकोबाराय यांचा चार चरणाचा महत्वाचा उत्कृष्ट असा गाथ्यातील मागणीपर प्रकरणातील अभंग आपल्या सर्वांच्या सेवेसाठी. विठ्ठल
विठ्ठल विठ्ठल विठ्ठल.
अभंगावर बोलण्यापूर्वी थोडा परिहार तो असा की आज या ठिकाणी आपण सर्वजण एवढ्या बहुसंख्येने इथे उपस्थित आहोत, हे कशामुळे वेगळं सांगण्याची गरज नाही. सालाबादप्रमाणे याही वर्षी श्री नगदेश्वरगड म्हणजेच नगदेश्वर महाराजांच्या पदस्पर्शाने पवित्र आणि पावन झालेल्या ह्या सुंदरशा परिसरामध्ये गेले 4 वर्ष झालं या ठिकाणी हा सुंदरसा सप्ताहाचा कार्यक्रम, अखंड हरीनाम सप्ताह आणि अतिशय सुंदरसं नियोजन ज्यांच्या माध्यमातून होत असतं, आपल्या सर्वांचे आधारस्तंभ, ज्यांच्यामुळे आज भारत देशातला धर्म, ज्यांच्यामुळे भारत देशातला इतिहास, संस्कृती टिकून राहत असते, ज्यांच्या साधनेमुळे आज संत मायबापांचे बोल या ठिकाणी आम्हा सर्वांना कुठेतरी स्फूर्तता देत असतात, प्रोत्साहन देत असतात, असे या ठिकाणी आदरणीय परमेश्वरानंद महाराज आणि या ठिकाणी ह्या मठाधीचे अगदी मठाधिपती असतील. अगदी सुंदरसं हे जे काही अगदी हे आपल्याला दिसतंय ना एवढं सर्व वैभव, मंदिर असेल, सुंदरशी पर्णकुटी असेल आणि गोशाळा असेल आणि सर्वच या ठिकाणी सुंदरसा हा आपल्या संस्कृती जोपासण्याचा जो भव्य दिव्य स्वरूपाचा हा सोहळा दिसतोय ना, हा ज्यांच्यामुळे असे आदरणीय या ठिकाणी महाराज असतील, सर्वच या ठिकाणी श्रोत सज्जन मायबाप, आज सगळ्या बायका वेळात वेळ काढून इथे उपस्थित झालेल्या आहेत. घरांना कुलप बिल्प सगळं काही लावून आलेले आहेत, कारण की तुम्हाला सगळ्यांना माहीत होतं बायका म्हणलं की थोडासा उशीर होणारच ना, म्हणून या ठिकाणी आज मुलीचं कीर्तन म्हणजे थोडाफार उशीर होणारच, म्हणून या ठिकाणी ते सगळं नियोजन केलेलं त्यांनी करून आलेल्या. पण पुरुष मंडळींचं जरा अवघड झालं, पण जाऊ दे, या ठिकाणी आज परमिशन आहे माझ्याकडून. एखादा डुकला मारायचा असला ना दुपारचा डुकला तरी या ठिकाणी नक्की तुम्ही मारू शकता, कारण की थोडासा उशीर आपल्याला या ठिकाणी कीर्तन सुरू करायला झालेला आहे. म्हणून या ठिकाणी सर्वांची पहिल्यांदा या ठिकाणी माफी मागते, थोडासा या ठिकाणी कार्यक्रमाला उशीर झाला. श्रोते सज्जन मायबापांची सेवा करण्याची संधी या ठिकाणी प्राप्त झाली. महाशिवरात्रीचा हा सुंदरसा उपक्रम, त्याच्यातील पाचव्या दिवसाची कीर्तनरूपी, सहाव्या दिवसाची कीर्तनरूपी सेवा या ठिकाणी माझ्याकडे आलेली आहे. सर्व श्रोते सज्जन अधिकार संपन्न मंडळी, आपल्या सर्वांची सेवा की उजळले भाग्यात अवघी चिंता वारली, संत दर्शने हा लाभ पद्मनाभ जोडला, ह्या नयाप्रमाणे आपल्या सर्व श्रोते सज्जन मायबापांच्या चरणावर नतमस्तक होते. आणि सर्वात महत्वाचा आवाज सर्वांना व्यवस्थित येतोय ना? कारण की माईक सिस्टीम वाले दादा, आपली शूटिंग सगळी कुठं जायची आता? महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यात जायची. मराठी हॉटस्पॉटवाले चांगले एकदम त्यांनी शूटिंग सुरुवात केलेली आहे. आवाज तुम्ही ज्यांनी ज्यांनी डुकल्या मारलेला आहे, जे काही एकदम आळस दिलेला आहे, कधी कीर्तन सुटतंय, आत्ताशी सुरुवात झाली कीर्तन संपायच्या टायमिंगला. म्हणून आता तुम्ही विचार करा, 4 पर्यंत काय उरकायचं का? 4 पर्यंत का नको उरकायला? अशी काही काळजी करू नका. 2च्या आधीच आपलं कीर्तन या ठिकाणी होणार आहे. पुन्हा एकदा सर्वांच्या चरणावर नतमस्तक होते आणि कीर्तनाला सुरुवात करते. विठ्ठल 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 ना, विठ्ठल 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 विठ्ठल. ह्या अभंगाच्या माध्यमातून जगतवंदनीय जगद्गुरु तुकोबाराय तुम्हा आम्हा सर्वांना.
सोहळा आनंदाचा गजर विठुरायाचा अखंड हरीनाम सप्ताह श्री क्षेत्र दक्षिण काशी धारेश्वर महादेव मंदिर, कचनेर, तालुका जिल्हा संभाजीनगर. प्रेक्षेपण आपल्या आवडत्या गजर किर्तनाचा या YouTube चॅनलवर.